Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की उद्या तिसरा श्रावण सोमवार आहे. तर उद्या उद्या रक्षाबंधन आणि नारळ पौर्णिमासुद्धा आहे. तर पौर्णिमा लागणार आहे सकाळी म्हणजे एकोणावीसची सकाळ म्हणजे तीन वाजून चार मिनिटांनी ते रात्री काहीतरी अकरा ते साडे अकरा वाजेपर्यंत पौर्णिमा आहे. तर या कालावधीत तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. प्रदोषकाळी सत्यनारायण करा. त्याच्यानंतर रक्षाबंधन आहे म्हणून उद्या भद्रकाळसुद्धा आहे. तर भद्रकाळामध्ये जे कोणी मानत असतील त्यांनी भद्रकाळ झाल्यानंतर राखी बांधा, मानत नसतील तर तुम्ही सकाळी बांधली तरी चालेल. त्याच्यानंतर मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे की भद्रकाळ केव्हा आहे, राहुकाळ केव्हा आहे. तर त्याच्यामध्ये व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पौर्णिमा मी सांगितलं तुम्हाला की सकाळी तीन वाजून चार मिनिटांनी पौर्णिमा चालू होणार आहे आणि रात्री काहीतरी अकरा ते साडे अकरा वाजेपर्यंत पौर्णिमा आहे. तर त्या कालावधीत तुम्हाला संध्याकाळी सत्यनारायण हा करून घ्यायचा आहे आणि दिवसभरामध्ये तुम्हाला सेवा करायच्या आहेत. कुलस्वामिनीची आणि महादेवाची सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहेत. त्याच्यानंतर उद्या तुम्हाला रक्षाबंधन आहे म्हट म्हटल्यावर तुमच्या भावाचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. तर भद्रकाळ हा चालू होणार आहे सकाळी पाच ते दुपारी दीड वाजेपर्यंत भद्रकाळ आहे. त्याच्यानंतर सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत राहुकाळ आहे. तर भद्रकाळामध्येच राहुकाळ हा होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या पद्धतीने तुम तुमच्याकडे जसं मानत असतील तसं तुम्ही रक्षाबंधन हे साजरे करू शकतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आता हे तर सांगितलं मी की उद्या कोणत्या कोणत्या सेवा करायच्या. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं मी की उद्या कोणत्या सेवा करायच्या. आणि सत्यनारायण तर आपण प्रदोष काळीच करत असतो. त्याच्यानंतर भावाला राखी तुम्ही दीड वाजेनंतर बांधा, दीड वाजेच्या आधी बांधा, हे तुमचं म्हणणं. कारण असं म्हणतात की भद्रकाळामध्ये शुभ काम करायचं नसतं किंवा काय जे काही असेल ते शुभ करायचं नसतं, पण कोणी मानत नसतील तर ते करू शकतात. तर त्याच्यामुळे भावाला जेव्हा तुम्ही ओवाळणार त्यावेळेस तुम्हाला ताट तर तुम्हाला माहितीच आहे की कसं घेतात म्हणून ताटाच्या मधो ताट घ्यायचं, त्याच्यानंतर ताटाच्या मधोमध तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आहे. त्याच्यानं अक्षदा या सर्व गुण संपन्न असतात म्हणून अक्षदा या कधीही मध्ये ठेवायच्या आणि पांढरे तांदूळ कधीच घ्यायचे नाही, त्याच्यात कुंकू वगैरे असं मिक्स करूनच तांदूळ घ्यायचे. त्याच्यानंतर कुंकू घ्यायचं, त्याच्यानंतर सोन्याची अंगठी किंवा जे काही सोन्याचं असेल ते घ्यायचं, म्हणजे सोन्याचा दागिना तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी यासाठी की तुमच्या भावाचं आयुष्य जे आहे ते सुपारीसारखं टणक आणि मजबूत राहावं यासाठी तुम्हाला सुपारीसुद्धा ओवाळाय उडवून टाकायची आहे. त्याच्यानंतर दिवा घ्यायचा आहे, दिवामध्ये तेल तुम्हाला टाकायचं आहे. तूप आपण जेव्हा दिव देवाला दिवा लावतो त्यावेळेस आपण दिव्यामध्ये तूप टाकत असतो, त्याच्यामुळे दि दिवा जो लावणार त्यात तुम्हाला तेल टाकायचं आहे.
आणि त्याच्यानंतर गोडधोड जे तुम्ही केलेलं असेल किंवा पेढा काही काहीही म्हणा आणि राखी, तर याचं तुम्हाला ताट करायचं आहे. आणि ते त राखीमध्ये तुम्ही तुम्हाला जी राखी असेल ती तुम्ही घेतली तरी चालेल, पण आध्यात्मिक राखी जर बांधली तर त्याचे खूप सारे फायदे म्हणा किंवा खूप काही गोष्टी आहेत आध्यात्मिक. आणि आध्यात्मिक राखी तुम्हाला केंद्रात भेटून जातात, त्याच्यामुळे ज्याला कोणाला घ्यायचं असेल त्याने तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन तिथून तुमच्या भावासाठी तुम्ही राखी आणू शकतात. तर आता तुम्हाला म्हणजे तुम्हाला भावाला किंवा आता कोणी कोणी भाऊ नसल्यामुळे बहिणींनासुद्धा ओवाळतं, तर जेव्हा तुम्ही बहिणींना ओवाळणार त्यावेळेस तुम्हाला ताटामध्ये कुंकू आणि हळद घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही भावाला ओवाळणार तेव्हा फक्त कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे ताटामध्ये. आणि बाकी पाट वगैरे मांडायचा, ज्याला कोणाला रांगोळी वगैरे काढून काढायची असेल त्याने रांगोळी काढायची. त्याच्यानंतर आपल्या भावाचं औक्षण करून राखी आपल्या भावाला बांधायची आहे. जेव्हा तुम्ही ओवाळणार ताट त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या भावाचं आयुष्य हे व्यवस्थित व्यवस्थित राहू दे, मजबूत राहू दे आणि माझ्या भावाला चांगलं आयुष्य मिळू दे आणि त्याला नेहमी सुखी राहू दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला राखी बांधून त्याला काहीतरी गोड खाऊ घाल तुमच्या भावाला काहीतरी गोड खाऊ घालायचं आहे. तर अशा प्रकारे रक्षाबंधन ही तुम्हाला साजरे करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या देवांनासुद्धा तुम्हाला राख्या बांधायच्या, देवराखी भेटतच असते. सगळ्या देवांना तुमचे वाहन, तुमच्याकडे जर वाहन असेल तर त्या वाहनांना हे सगळ्यांना तुम्ही त्या छोट्या छोट्या राख्या हातात त्या बांधायच्या आहेत, कारण शुभ दिवस आहे. उद्याचा दिवस तर खरंच खूप शुभ आहे, म्हणून उद्याचा दिवस जाऊ नका देऊ. सगळ्या सेवा करा, सगळ्या गोष्टी करा, तुमच्या भावांना राखी बांधा. उद्या रक्षाबंधन आहे, त्याच्यासाठी आज ॲडव्हान्समध्येच मी तुम्हाला सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन म्हणते. त्याच्यानंतर उद्या तिसरा सोमवार आहे म्हणून पूजा करा. श्री स्वामी समर्थ.